काय काही एक्समॅन आहेत. तर फडणवीस साहेबांना एकच विनंती आहे की अठरा लाख उमेदवार हे पोलीस भरती करतात. एका घरी चार मेंबर आहेत, निदान बहात्तर लाख मतदार आहे आणि त्यांचे रिलेटिव्ह दीड कोटी मतदान आम्ही भाजपा सरकारच्या फेवरमध्ये करू. तुम्ही वाट बघू नका, तात्काळ एकतीस डिसेंबरच्या आत भरती सुरू करा किंवा अशा उमेदवारांना ऑनलाईन प्रक्रियेमध्ये एक विशेष विशेष बाब म्हणून यांना समाविष्ट करा, इतकीच आमची मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, पोलीस भरती झाली
एकतीस डिसेंबरच्या आत पोलीस भरती झाली पाहिजे. एकतीस डिसेंबरच्या आत पोलीस भरती
झालीच पाहिजे. अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, पोलीस भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, पोलीस भरती झालीच पाहिजे, पोलीस भरती झालीच पाहिजे.
तुमचं या आता या आता तुम्ही जे या ठिकाणी एस स्टेडियममध्ये नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे, सर्व महाराष्ट्राचा मंत्र्याचा ताप ताफा, सर्व अधिकाऱ्यांचा ताफा त्या ठिकाणी आलेला आहे. या संदर्भामध्ये आपण जे डिसिजन घेतलं आणि या ठिकाणी जो आपण धरणा देऊन राहिले, नेमकं आपलं काय म्हणणं आहे सरकारला?
आमची एज लिमिट समत समत संपत आलेली आहे, त्यामुळे एकतीस डिसेंबरच्या आधी भरती निघायला पाहिजे.
एकतीस डिसेंबर महाराष्ट्र शासनाने आज नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये याची दखल घ्यावी, कारण हा तरुण वर्ग आहे आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला पोलिसांची संख्या कमी आहे. बंदोबस्त असताना सुद्धा सर्व महाराष्ट्रामध्ये पोलिसांच्या लोकसंख्येच्या आधारे पोलिसांची संख्या आजही कमी आहे, हा गव्हर्नमेंटचा रेकॉर्ड म्हणतो. आणि त्या रेकॉर्डच्या नुसार महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, आंदोलनकारी लोकांच्या म्हणण्याप्रमाणे दोन हजार तेवीस या डिसेंबरमध्ये जे काही लायबल आहेत त्या लोकांची सर्व पोलीस भरती महाराष्ट्रामध्ये सुरू करावी आणि तुमचे जे काही निकष असेल त्या निकषाच्या आधारावरती या तरुण मुलांना या पोलीस भरतीमध्ये सामील करावं आणि या मुलांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, हेच या आंदोलनकारी या सर्व पोलीस भरती दोन हजार तेवीस बावीस या सर्व तरुण पिढीचं, तरुण उमेदवाराचं असं म्हणणं आहे. मी निश्चितच महाराष्ट्र शासनाने याची दखल घ्यावी, पोलीस डिपार्टमेंटच्या खुफिया विभागाने याची दखल घ्यावी आणि ही दखल घेऊन संबंधित मंत्र्यासोबत त्या लोकांचं जे काही म्हणणं आहे आंदोलनकारी त्या लोकांचं त्यांना त्यांच्यासोबत डायरेक्ट बोलणं करावं आणि यातून मार्ग काढावा आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दोन हजार तेवीसला पोलीस भरती या महिन्यात डिसेंबरच्या अंतिममध्ये अंतिम टप्प्यामध्ये तात्काळ घेण्यात यावी, हेच या आंदोलनकर्त्याचं नाव आहे. निश्चितच खुफिया विभाग त्याची दखल. सोपान बेताल, जननायक आवाज, एस पी विदर्भ, पाच महाराष्ट्र न्यूज. आज आपण एस स्टेडियममध्ये या ठिकाणी उभे आहोत आणि एक नवा पेंडाल, एक नवीन समस्या, नागपूर अधिवेशन दोन हजार तेवीस हे सर्व सहकारी लोक पोलीस भरतीच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या तरुणांची एकच मागणी आहे की पोलीस भरती पोलीस या या तरुणांचं असं म्हणणं आहे, कारण हे फुल एज्युकेटेड आहे, त्यांनी दोन दोन वर्ष सराव केलेला आहे. दोन दोन वर्ष सराव करून सुद्धा महाराष्ट्र शासनाने जी भरती बंद केली तर या तरुणांनी कुठे जावं, तरुणांनी आपला रोजगार कुठे निर्माण करावा, कसं पोट भरावं आणि सामचं समोरचं समोरचं जे ते भविष्य आहे ते कसं तय करावं. त्यामुळे हा तरुण वर्ग पूर्ण पेशात पडलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही पोलीस भरती तात्काळ शासनाच्या निकष शासनाच्या नियमाप्रमाणे तात्काळ भरत्या सुरू कराव्या आणि या तरुणांनी तरुणाला काम द्यावं. लाखो तरुण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीचा सराव करून सुद्धा आज लाखो तरुण पडून आहेत. गावखेड्यापासून तर शहरापर्यंत, शहरांच्या गल्लीपर्यंत हा तरुण वर्ग भटकत आहे, व्यायाम करत आहे. जे काही पोलीस भरतीचे निकष असेल सर्व ते तयार झालेले हे तरुण आहे आणि म्हणून त्यांची अशी आवाज आहे की तात्काळ महाराष्ट्र शासनाने या अधिवेशनामध्ये हा नियम घोषित करावा आणि तात्काळ या ठिकाणी दोन हजार तेवीसच्या या डिसेंबर महिन्यामध्ये तात्काळ पोलीस भरती करावी. आपण त्यांच्या नेमक्या काय समस्या आहे आपण जाणूया. सर, आपलं नाव?
माझं नाव मुकुल किनकर, राहणार नागपूर शहर. पूर्ण महाराष्ट्रातून मुले आज एकत्र आलेली आहे. शासनाची जी अट आहे तीन मार्च दोन हजार एकवीसच्या जी आर आहे वयवाढीच्या, त्या जी आरनुसार एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत पोलीस भरती अपेक्षित होती, परंतु अद्याप भरती झालेली नाही आहे. आणि आज आम्ही असे निराश झालेलो आहोत, कारण की त्यांनी प्रतिनिधी नेमले आहे डी सी एम साहेबाशी भेटून D C D C M साहेब विधिमंडळात आहे नाही असं उत्तर मिळालं आहे. आम्ही आता येत्या निवडणुकीमध्ये युवाची ताकद काय हे दाखवणार आहोत. अठरा लाख उमेदवार आहे पोलीस भरती करणारे, एका घरी चार मेंबर आहे, बहात्तर लाख उमेदवार हे झाले, त्यांचे चार रिलेटिव्ह, एक करोड पन्नास लाख मतदार आम्ही आहोत समजा. जर आम्हाला आता निराशा आली तर निवडणुकीत आता दाखवून देऊ, कारण की सकाळपासून उपाशी तापाशी आम्ही आहोत. अठ्ठ्याण्णव हजार आकृतीबंध तुम्ही तयार केलेला आहे, कशासाठी केलेला आहे हा? तुम्ही विधिमंडळात घोषणा करून राहिले, गोल गोल फिरून राहिले की आम्ही फॉर्म भरून घेऊ, आम्ही एक्स वाय झेड करून घेऊ. कधी भराल तुम्ही? हे सर्व पोलीस पाल्य, होमगार्ड प्रकल्प सर्वे आहेत, विविध कोपऱ्यातून मुलं आलेले आहेत. गृहमंत्री साहेब, आम्हाला निराश करू नका. बेरोजगारीचा मुद्दा खूप मोठा गंभीर आहे. शेतकरी आणि बेरोजगारी या दोन मुद्द्यावर आपण लक्ष द्या. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस तुमच्या शासनाचा जो जी आर आहे त्याच्या कालावधी संपण्या अगोदर पोलीस भरती प्रक्रिया ऑनलाईन सुरू करा. जर तुम्हाला त्यामध्ये पण अडचण आहे तर एक वेळची विशेष बाब म्हणून या मुलांना ज्यांची वय संपत आहे यांना एक संधी द्या. इथेच आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद.
पोलीस भरती, पोलीस भरती, पोलीस भरती, पोलीस भरती.
तुमचं नाव काय नाव तुझं? अच्छा, आणि तुझं शिक्षण किती झालं? अच्छा, आणि तुम्ही याच्यापूर्वी पोलीस सरावामध्ये कुठे उमेदवार म्हणून झाले होते? अच्छा, काय म्हणणं आहे तुम्हाला सरकार?
की एकदा आम्हाला चान्स मिळाला पाहिजे.
निश्चितच या लोकांना, या तरुणांना एकदा चान्स मिळाला पाहिजे.
एकतीस डिसेंबरच्या आत भरती झाली पाहिजे.
आणि
वयोमर्यादा ओलांडल्या अगोदर.
पोलीस भरती जोर से बोलो ना.
पोलीस भरती.
आम्ही तमाम महाराष्ट्रामधील युवक एकत्र झालेलो आहोत. मोठ्या संख्येने अजून येणारा युवक. माझी फडणवीस साहेबांना एकच मागणी आहे की नुकतीच अठ्ठ्याण्णव हजार त्यांनी आकृतीबंध जाहीर केलेला आहे पोलीस भरती करून, परंतु ही फक्त घोषणा न होता प्रत्यक्षात भरती करावी. विषय असा आहे की सामान्य प्रशासन विभाग आहे, त्यामध्ये एकोणतीस डिपार्टमेंट आहे नोकरी भरतीची, तर त्या विभागामार्फत दोन वर्ष वयवाढीचा जी आर आलेला होता. तर दोन वर्ष वयवाढीचा जो जी आर आहे त्यामध्ये त्यांनी संधी दिली आहे की एकतीस डिसेंबरपर्यंत सर्व शासकीय भरती करू, ज्यामध्ये पोलीस भरती अद्याप झालेली नाही. आणि नुकताच आता एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला त्या जी आरचा कालावधी संपणार आहे. तर आमच्या ग्रुपमध्ये तरी सर्व पोलीस भरती करणारे उमेदवार आहोत. दुरून दुरून पाचशे किलोमीटरवरून विद्यार्थी आलेले आहेत. शासनाला एकच मागणी आमची की सामान्य प्रशासन विभाग ज्यांनी तीन मार्च दोन हजार तेवीसला वयोमर्यादेचा जी आर काढलेला होता दोन वर्ष वयवाढीचा, तर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला त्याची मुदत संपत आहे. तर फडणवीस साहेबांना माझी ही विनंती आहे की एकतीस डिसेंबरच्या आत आपण पोलीस भरती लवकरात लवकर ऑनलाईन प्रक्रिया सुरू करावी, या मुलांना न्याय द्यावा. कारण की नुकतेच विधिमंडळात फडणवीस साहेबांनी आताच घोषणा केली आहे की अठ्ठ्याण्णव हजार पदं रिक्त आहे, त्याचा आकृतीबंध आम्ही तयार केलेला आहे. मग तुम्ही कशाची वाट बघत आहे साहेब? लवकरात लवकर भरती प्रक्रिया सुरू करा. अठरा लाख उमेदवार हे सरासरी पोलीस भरतीची तयारी करतात. आज निदान दोन ते तीन लाख उमेदवार हे पोलीस भरतीच्या वयोमर्यादा ओलांडणार आहे, तर या उमेदवारांना न्याय द्या. कारण की याच्यामध्ये.